Kala Darpan News.
इचलकरंजी येथील गुन्हे पथकाची दमदार कामगिरी. इचलकरंजी शहरासह हुपरी येथील मंदिरातील चोऱ्यांचा छडा लावण्यासाठी गावभाग पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला यश आले आहे. या प्रकरणी अभिषेक रवींद्र कांबळे वय 18 वर्ष व ऋत्विक राजू संकपाळ वय 22, दोघेही राहणार माणकापूर, तालुका चिकोडी यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांकडून इचलकरंजीतील 8 व हुपरीतील 2 असे 10 चोरीचे गुन्हे उघडकीस आले असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवी यांनी दिली. विशेष म्हणजे इचलकरंजी व हुपरी चोरीमध्ये चोरांनी एकच पॅटर्न वापरून चोरी करत असल्याने चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आल्याचं पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी सांगितले. या प्रकरणातील संशयितांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवत चौकशी करता दोघांनाही जुना सांगली नाका परिसरातील हनुमान मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली आहे. येथील चोरी पचल्यानंतर त्यांचे धाडस वाढले आणि पुन्हा त्यांनी शहरात चोरीचे सत्र कायम ठेवले. शहरातील हनुमान मंदिर, जुना सांगली नाका, रसना कॉर्नर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर, जय सांगली नाका, हनुमान मंदिर, मर्दा प्रोसेस, हनुमान मंदिर विक्रमनगर, राम मंदिर सातपुते गल्ली, गणेश मंदिर, राजाराम स्टेडियम, दत्त मंदिर, लिंबू चौक या मंदिरांसह हुपरीतील गणेश मंदिर, शिवाजी चौक, हनुमान मंदिरात चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. या दोघांकडून एकूण 10 चोऱ्या उघडकीस आल्या आहेत. मात्र चोरट्यांनी मंदिरातील दागिन्यांना हात लावला नसल्याचं पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.